तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या लाडक्या चॅनल Learn with Bhagwatमध्ये. मित्रांनो, हा जो आपला सराव संच 16वा आहे, याच्या अगोदरचे जेवढे पण व्हिडिओ असतील, जेवढे पण सराव संच असतील, त्याची इथं बघा लेफ्ट साईडला कॉर्नरला मी तुम्हाला प्लेलिस्ट देतो, इथं क्लिक करून तुम्ही ती पूर्ण प्लेलिस्ट बघू शकता. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया आजच्या सराव संचाला. सराव संचामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न दिलेला आहे बघा. पहिला प्रश्न काय आहे की 317 गुणिला 45 दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. जर असं असेल तर याचं उत्तर काय येणार हे तुम्हाला विचारलेलं आहे. अतिशय सोपं उदाहरण आहे, चला आपण सोडूया. तर यामध्ये बघा उत्तर आपलं हेच येणार आहे, परंतु फक्त खेळ थोडासा पॉईंटचा आहे. पॉईंट फक्त तुम्हाला द्यायचा आहे व्यवस्थित. तर कसा देणार तुम्ही पॉईंट, तर असा देणार बघा. अगोदर आपण उत्तर लिहून घेऊया, 14,265, 14,265 अगोदर आपण उत्तर लिहून घेतलेलं आहे. आता यामध्ये इथं बघा तुम्ही एक डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे आणि इथं दोन डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे. म्हणजे आपल्याला हा एक आणि हे दोन असे तीन डिजिट सोडून आपल्याला काय द्यावं लागेल, उत्तरामध्ये पॉईंट द्यावा लागेल. तर मग आपण देऊया 1 2 3 इथे, म्हणजे आपलं उत्तर काय होणार 14.265. ओके, त्यानंतर बघा जर 503 गुणिला 217 जर उत्तर हे असेल तर याचं उत्तर काय येणार, सेम टू सेम वरच्यासारखं जसं आपण केलं तसं इथं करायचं. ओके, आपण उत्तर लिहून घेतलेलं आहे. आता बघा पॉईंट द्यायचा आहे आपल्याला. जर तुम्ही इथं बघितलं 2 डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे आणि इथं 2 डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे, म्हणजे टोटल किती डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे तर 4 डिजिट. मग आपल्याला सोडायचे 4 डिजिट, 1 2 3 आणि 4 डिजिट सोडले ना आपण काय द्यायचा पॉईंट. हे झालेलं आहे आपलं उत्तर. आता यामध्ये तिसरा जो प्रश्न आहे तो एक गुणाकार करा. आता गुणाकार करामध्ये पहिलं काय उदाहरण बघा, 2.7 गुणिला 1.4 दोघांचा गुणाकार करायचा. ओके, तर आपण काय करूया, पॉईंट आपण राहू देऊया, आपण डिरेक्टली दोन्ही संख्यांचा काय करूया, गुणाकार करूया. तर बघा 27 गुणिला आपल्याला किती करायचं आहे, 14 करायचं आहे. तर बघा 14ने आपण काय करूया, गुणूया. 14 साते, 14 साते किती होतात 98, 98 किती येणार 8, हातचे किती येणार 9. मग 14 दुने 28, 28 आणि 9, 28 आणि 2 30, 30 आणि 7 37, म्हणजे किती येणार 378 उत्तर येणार.
आता 378मध्ये इथं एक डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे आणि इथं एक डिजिट, म्हणजे टोटल किती डिजिट, 2 डिजिट. मग आपण पण 2 डिजिट सोडायचे आणि पॉईंट द्यायचा, म्हणजे हे झालेलं आहे आपलं उत्तर. त्यानंतर इथे बघा 617 गुणिला 39 असं दिलेलं आहे बघा. मग इथं बघा आपण गुणाकार करून घेऊया अगोदर. 9 7 63 होतात, तर 3 6 आपण हातचा घेतलेला आहे, 9 1 9 आणि 6 15 5 आणि हातचा आलेला आहे 1, 9 6 54 आणि 1 55. आता इथं प्लस घेऊया कारण दुसरी पण संख्या आहे. तर 7 त्रिक किती होतात 21 शी 1, कॅरी आपण 2, 3 1 3 आणि 2 5 आणि साइन त्रिक किती होतात 18. तर फायनल आन्सर बघूया आपण. 3 इथं येणार 3, 5 आणि 1 6 होणार, 5 आणि 5 10, कॅरी आपला 1 आलेला आहे, 8 आणि 1 9, 9 आणि 5 14 4 आणि हाताचा एक आलेला आहे 2, म्हणजेच 24,063 असं होणार. परंतु पॉईंट बघा किती संख्येनंतर दिलेला आहे, 1 इथं आणि 2 इथं, म्हणजे टोटल 3 अंकानंतर पॉईंट. तर मग आपल्याला 3 अंक सोडावे लागतील, म्हणून म्हणजे आपलं उत्तर काय होणार 24.63 असं आपलं उत्तर होणार. आता समोर बघूया, इथं बघा 57 आणि 2 याचा अगोदर आपण गुणाकार करून घेऊया. 57 आणि 2, 7 दुणे 14 4, हातचा 1, 5 दुणे 10 आणि 1 11, म्हणजे 114. 2 डिजिट सोडून पॉईंट दिलेला आहे, तर आपण 2 डिजिट सोडून पॉईंट देऊया. सिम्पल एवढंच, यामध्ये काहीही करण्याची गरज नाही. सिम्पल जेवढे डिजिट तुम्हाला सोडून पॉईंट दिलेला तेवढं तुम्हाला काय करायचं, उत्तरामध्ये पण तेवढेच अंक सोडून काय करायचं, पॉईंट द्यायचा, सिम्पल. त्यानंतर बघा समोर 504 आणि गुणाकारामध्ये आहे 7. मग बघा 7 चौक किती होतात 28, कॅरी 2, 7 0 7 गुणिला 0 0, 2 अशी 2 आणि 7 5 35. बघा इथं एक डिजिट आहेत आणि इथं 2, टोटल 3 डिजिट, म्हणून 1 2 3 आणि इथं येणार पॉईंट, म्हणजेच 3.528 हे झालेलं आहे तुमचं उत्तर. ओके, आता यानंतर चौथा तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे. प्रश्न अगोदर आपण वाचूया. बघा, वीरेंद्रने 5.250 किलोग्रॅम वजनाची एक पिशवी याप्रमाणे 18 पिशव्यात तांदूळ खरेदी केला, तर एकूण तांदूळ किती खरेदी केला? जर तांदळाचा दर जर 42 रुपये प्रति किलोग्रॅम असेल तर त्याने किती रुपये दिले, असा प्रश्न आहे. प्रश्न समजून घेताना अगोदर वीरेंद्रने 5.250 किलोग्रॅम वजनाची एक पिशवी याप्रमाणे 18 पिशव्या तांदूळ काय केला होता, खरेदी केला होता. म्हणजे आपल्याला इथं काय करावं लागणार, मल्टिप्लाय करावं लागणार. तर करूया आपण. बघा उत्तरामध्ये पॉईंटचा विचार आपण नंतर करूया, अगोदर आपण काय करूया, मल्टिप्लाय करून घेऊया. तर बघा 18. ओके, तर शून्यचा विचार आपण थोडासा नंतर करूया, जेव्हा आपलं उत्तर येईल तेव्हा आपण 0 देऊन टाकूया. आता आपण काय करूया, 525 याला 18ने गुणूया. तर बघा 18 पाचे किती होतात 90, 90ची काय येणार 0, 9 इथं काय येणार कॅरी. तर 18 दुने 36, 36 आणि 9, 36 आणि 9, 36 आणि 4 होतात 40 आणि वरचे 5 45, तर 45ची 5 आणि 4 पुन्हा कॅरी. 18 पाचे 90 आणि 4 94 आणि 1 0 तर तो आपण देऊन टाकूया. आणि त्यानंतर पॉईंटचा विचार करूया. बघा 1 2 आणि 3, 3 अंक सोडून आपल्याला पॉईंट दिलेला आहे, म्हणजे आपल्याला उत्तरामध्ये पण 3 अंक सोडून पॉईंट द्यावा लागेल. मग देऊया 1 2 3, म्हणजे दिला आपण पॉईंट. म्हणजेच याचा अर्थ काय की एकूण किती तांदूळ खरेदी केला, तर एकूण 94.5 किलोग्रॅम तांदूळ खरेदी केला असं त्याचं उत्तर असणार. आणि आपल्याला दुसरा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, जर तांदळाचा दर जर 42 रुपये प्रति किलोग्रॅम होता तर त्याने किती रुपये दिले, म्हणजे एवढे तांदूळ त्याने खरेदी केले तर यासाठी किती रुपये दिले. चला काढूया आपण, मी थोडंसं शॉर्टकट काढतो. म्हणजे आपल्याला आता काय करावं लागेल, आता 94.5 गुणिला आपल्याला करावं लागेल 42, कारण 42 रुपयाचा काय आहे भाव आहे. आपण साईडला करून घेऊया. बघा 945 पॉईंट आपण नंतर देऊया, गुणिला आपल्याला काय करायचं आहे 42. सो 5 दुने 10 होणार, हातचा 1, 4 दुने 8 आणि 1 9 आणि 9 दुने 18. इथं घेतला आपण प्लस 5 चौक 20 शी 0, हातचे चाले 2, 4 चौक 16, 17 18 आणि हातच्या चाललेला आहे 1, 9 चौक 36 आणि 1 37. तर 0 9 9, 8 आणि 8 16 होतात, आजचा 1 येणार, 7 8 9 होणार आणि 3 अशी 3 राहणार. तर 39,690, 39,690 हे उत्तर आलेलं आहे. आता द्यायचा पॉईंट, पॉईंट फक्त एक डिजिट सोडून काय दिलेलं आपल्याला पॉईंट दिलेला आहे. मग आपण पण काय करू, एक डिजिट सोडून काय देऊ पॉईंट. याचा अर्थ आपलं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 3,969 रुपये. एवढे पैसे वीरेंद्रला द्यावे लागेल जर त्या तांदळाचा भाव 42 रुपये प्रति किलोग्रॅम असेल तर. ओके, पाचवं प्रश्न असा आहे, वेदिकाजवळ एकूण 23.50 मीटर कापड आहे. तिने त्या कापडापासून समान आकाराचे 5 पडदे बनवले. जर प्रत्येक पडद्यात 4 मीटर 25 सेंटीमीटर कापड लागते तर तिच्याजवळ किती मीटर कापड शिल्लक राहील?
प्रश्न अगोदर समजून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला दिसतंय एका पडद्याला 4 मीटर 25 सेंटीमीटर कापड लागतोय आणि तसे 5 पडदे बनवायचे. तर अगोदर आपण किती टोटल किती लागतोय ते अगोदर काढून घेऊया. म्हणजे 4 मीटर आणि 25 सेंटीमीटर गुणिला 5 म्हणजे एकूण पडदा बरोबर काय होईल 4.25 गुणिला होईल 5. बघा इथं गुणाकार करूया आपण. 5 5 होतात 25 5 असे 4 आपले 2 आलेले आहेत. 5 2 10 आणि 2 12 2 आणि 8 1 5 चौक 20 आणि 21 21 आणि 2 संख्या सोडून तर इथं पण 2 संख्या सोडून पॉईंट. याचा अर्थ 21 मीटर आणि 25 सेंटीमीटर एवढा हा टोटल काय झालेला आहे कापड. आणि तिच्याकडे वेदिकाजवळ किती कापड होता 23.50 मीटर कापड होता आणि पडदे बनवायला किती कापड लागलेला आहे 21.25. तर आपल्याला विचारलेलं आहे कापड शिल्लक किती राहिलेला आहे, तर मग काढूया. म्हणून शिल्लक राहिलेला कापड, शिल्लक राहिलेला कापड बरोबर बघा 23.50 मधून 21.25 वजा करूया म्हणजे आपल्याला शिल्लक कापड मिळेल. तर बघा शून्यामधून जर 5 जात नाही तर मग आपण इथं किती घेतला 1 म्हणजे 10 झाले. 10तून जर आपण 5 काढले तर 5 उरतात. आता ऑब्व्हियसली साहजिक गोष्ट आपण इथून इथं काय घेतलेला होता कॅरी घेतलेला होता, इथं राहणार 4. 4मधून जर 2 काढायचे तर उरणार 2 आणि इथं 3मधून 1 काढायचा उरणार 2 आणि 2मधून 2 काढायचा 0. आणि इथं बघा पॉईंट खाली पॉईंट, याचा अर्थ पॉईंट खाली पॉईंट आपला इथं येणार, म्हणजे जो कापड उरलेला आहे तो किती उरलेला आहे मग 2.25 मीटर. तर तुम्ही इथे एक लाईन लिहून घ्यायची, म्हणून वेदिकाजवळ 2.25 मीटर कापड शिल्लक राहणार. ओके, तर अशा प्रकारे हा जो सराव संच आहे तो आपल्या इथं संपलेला आहे. अशाच प्रकारचे सराव संच पुढच्या व्हिडिओमध्ये पण आपण घेऊन येणार आहोत. त्याच्याकरिता आपलं जे चॅनल ते सबस्क्राईब करून घ्या ज्यांनी केलेलं नसेल, आणि ज्यांना पूर्ण सराव संच पाहिजे त्यांना मी इथं प्लेलिस्ट देतो, प्लेलिस्टला तुम्ही क्लिक करून पूर्ण सराव संच बघू शकता. ओके, चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.